मुंबई, कोची, बेंगलूर अध्ययन दौरा. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी चहा, कॉफी क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या समस्यांवर दिले ठोस उपाय. भंडारा गोंदिया संसदेच्या वाणिज्य समितीच्या वतीने चहा, कॉफी उत्पादन, निर्यात आणि संबंधित विषयांचा अभ्यास करण्यासाठी दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. या दौऱ्यात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी समिती सदस्य म्हणून सहभाग घेतला. या बैठकीत चहा व कॉफी क्षेत्रातील उत्पादक, निर्यातदार तसेच मोठ्या उद्योजकांनी भाग घेतला. मुंबई, कोची आणि बेंगळुरू येथे बैठकीत डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी चहा, कॉफी क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या अडचणींवर सखोल चर्चा करत उपाययोजना सुचविल्या. त्यांनी चहा निर्यातीतील अडथळे दूर करण्यासाठी ठोस धोरणे आखण्याचे आवाहन केले. तसेच श्रमिक समस्यांचे निराकरण, आधुनिक तांत्रिक सहाय्याचा पुरवठा वाढवणे आणि शेतकऱ्यांसाठी अनुकूल धोरणे राबवण्याची गरज व्यक्त केली. बैठकीत उपस्थित सदस्यांनी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी मांडलेल्या मुद्द्यांचे कौतुक केले. त्यांच्या सूचनांवर सकारात्मक कारवाई करण्याचे आश्वासन देत या क्षेत्रातील शेतकऱ्यांना आवश्यक मदत पुरवण्यासाठी पावले उचलले जातील, असे सांगण्यात आले.